मित्रांनो बघा आज चालू आहे बघा जेवण लवकर पूनमनं आज लवकरच भाजी केली आणि कशाची अंड्याची भाजी केली आणि आबा पण जेवत्यात पाहुणं पण आल्यात मस्तपैकी चालू आहे जेवण.
या जेवायला अंड्याचे हम्म.
भाकरी दी ग.
या जेवायला सगळीजण.
बाजरी भाकरी केली बघा अशा.
घरच्या बाजरीची आहे त्या.
आता सगळ्याच माहिती आहे की घरी बाजरी झाली म्हणल्यावर घरचीच खाते ते. बघ बसा तर पोरं झोपले ती कालवा कर नका.
पोर एक लय क- शांत बसा रे.
हे दिवसभर झोपते ती का नाही झाडाखाली तिकडे नेऊन टाकली का आणि आता कालवा करते ती बाकीची लेकरं झोपायच्या टायमिंग.
आबा हो.
तुझी तुम्हाला काय भाऊजी?
पोट भरून जेव.
हा
भाकर घ्या तुम्हाला.
पाहुणं पोट भरून जेवा.
भाकर घ्या की.
भाकरी घ्या दाबून दिलं पडतंय काय तुम्ही राव?
कांदा आहे या
पाहुणा रस्ता घ्या.
आमचं इकडे कसं काय असणार तुम्ही हाना करकोन नाही भांडणं म्हणजे तुम्ही म्हणचाल आईला पोटाला का पाहुणा आहे, पाहुण्याला लय रगील जपतो आपण का पाहुणं कमी असतंय काय?
कसं काय
हा. आबाला काय कमी करतो का मी?
नाही.
नाही म्हणे की मोठ्यांना का
अजून पाट भरलं नाही.
तोंडात घास आहे का?
दोय पार्टीन जर राहिला तर माझ्यासारखा वाईट माणूस नाही बघ.
लगा तुझ्या पार्टीत असून लगा तू अजून म्हणतो दोन पार्टीत आहे
नवा खायापुरता म्हणतील आणि पुन्हा ब- असलं काय करू नको.
तसं कसं
कांदा टाक मला ह्यात.
त्यात का टाकायचा?
हात कर का टाक.
भाकर टाकू त्यात.
आता म्हणलं लय दिवस झाला अंड्याचा बेत नव्हता म्हणून अंडी आणली बघा.
खाल्लंच पाहिजे थंडी दिवसात. थंडला का कसं द्यायला का?
लय गारठा आणि दुपारचं कडक ऊन आहे.
तुम्हाला घ्या की रसा भाकरी अजून.
हम्म.
माणसं जेवायच्या आधी चालू करते तर जेवायला माणसं जेवते तर बस करते तर भूक सहन होत नाही.
पाटकाच भरलंय.
खा दिला पडू नको. सासऱ्याला फोन लावला का म्हणलं सासरं?
सासरा म्हणला मी येतो म्हणला दोन तीन दिवसात.
हम्म.
म्हणला दाखवतो म्हणला मी.
या जेवाय मित्रांनो मी काय नाही अजून जेवत हे जेवते हे चालू आहे यांचं जेवण. मी जेवते पुन्हा थोड्या वेळानं. पोरं आधी जीव घातली ती मगाशी जीव घातली पोरं नको म्हणली अंडी आम्हाला.
आता आमचं झालं का बस की.
ही गाबड्यासनी खायचं आहे का ध्यान नुसतं मोबाईल बघते ती.
पोट भरून जेव.
भाकरी टाकू तुम्हाला बी.
हाय पाहुण्याला बघ
रसा घ्या भाऊजी ना थोडा
हम्म, बघा
पाहुण्याला वाढ वाढ पाहुण्याला वाढ
तुम्हाला घ्या रसा
अहो घ्या की भाकरी घ्या पाहुणं लाजू नका तुम्ही मी लाजता कांदा बी काय ना पाहुणा
नाही लागत.
कांदा पण काय ना म्हणते नाही. कालवा कर नका कशी झाली भाजी व
आबा अंड अंड कसं रगील झालं या
भाजी रस्सा कसा झालाय तिखटाचा
एक नंबर
तू असल्यावर काय विषय आहे का
आ, चटणी कुणाची आहे एक नंबर मग
गावठी पूनमची
बनवली कोणी
gavthi punam
रासा रगीर होणार की
gavthi punam brand आहे पूनम आहे म्हणून जगलो आजपर्यंत नाही लय अवघड होतं.
हं.
भाकरी सुद्धा माग झाला असतो
दोन महिन्यात का राहिला असता का किती खाल्लं असतं हॉटेलात जाऊन तुम्ही
हे तू हाय आमच्या साथीला म्हणून नाही तर ए तू पण होराळली असती ना आ- आणि मिळत होतं लवकर आम्हाला
अरे हातान करून खाल्लं असत बेती दिवी
खातो का उद्यापासून
म्हणून मला जाऊ नको म्हणता काय घरला ओ हातानं करून खाणार
हातान सुद्धा करून खाणारा माणूस आहे मी
आबा ए आबा
तिला जाऊ दे तू काय म्हणते तर घरी पूनमला
हो
उद्या उद्या तू भाजी कर मी भाकरी करतो
आणि मी काय करू
अरे एक नंबर
तुला करून घालतो आम्ही
नको बाई ना कुठं फिडो ही पाप मी मला करून घातलेलं
आम्हाला कमी समजू नको आता डरंगाळ भरले आता
माझ अहो, मी नसताना करून खावा पण माझ्या समोर मी असताना करून खाऊ नका माझ्या माघारी किती बी खावा करून
या जेवाय
कोण होत तुम्ही म्हणला म्हणून तुम्ही म्हणला अंधारात काय तोंड बी ओळखू आलं भाऊजीला बी आलं नाही ओळखू बरं का?
रस्ता होता रस्ते माणसाची ती मग जेव्हा ये म्हणायला लागतच का
तुम्हाला ओळखू आलं नसेल कोण
मला काय माहिती वाटते वरच बस
भाकरी वाढ
भाकर घ्या भाऊ ना घ्या भाजी अहो घ्या अहो बघा तिकडं
हम्म. नको लय झालं लय झालं लय झालं नाही लागत नाही
पाहुणे तुम्ही लाजताय बघा
पाहुणा असं ताट उचलणं बरोबर नाही बघा
नाही होत.
ओतायला लागली ताट उचललं.
वाढ मला
पोट भरून जेवलं नाही तर
जेवलो
बस
का जेवला होता शर्ट बांधल्यावर
शर्ट बांधते मी बी जेवलो होतो, मी तुम्ही आणला असेल
मग तेच म्हणते तुम्हाला हो, माणसं यायच्या आधी जेवायचं
दम काय पाहिजे मी आता बेत करून पण जेवलो होतो.
कांदा पुढे लाग.
कांदा ह्याच्यात आहे.
बस तेवढा खावा ते.
कॅमेरा धरला एका हाताने त्यामुळे. कांदा एकाच हाताने खाते ते. जेव्हा सावका भाऊजी धोका हात सुद्धा म्हणला ना भावाला. आ?
माझं पाठ भरलं गेलं
मग त्याचं भरणं मी झालंय
हम्म. ते हात धु पुन्हा पाहुणे मासा माझ्या असतं काय
आणि पाहुणा तर कुठं म्हणा पाहुण्या तर कुठं म्हणला
पाहुण्याला तर कुठं म्हणला हो तुम्ही?
पाहुण्या
तू?
म्हणूनच मी म्हणली भावाला म्हणली पण पाहुण्याला म्हणलं नाही तर म्हणून म्हणली व.
पैसा ते हात राहिला. लक्षात राहील नाही पूर्वीच्या काही पद्धती आहे ना पाहुणा
पूर्वीच्या कामात आताच्या बी काय?
ते सासऱ्याला जेव म्हणला ना सासऱ्या शेजारी बसला जेव म्हणला ना गडी असला आबा हाया
बघा पाहुणं याचा सासरा आलत
दिगीजित.
सांग कंडिशन तुझी
डिगेजी थांबलं होतं आणि म्हणलं परदेशी न्यायला मी म्हणलं आधी मी जीवतो आणि मग तुम्हाला इथून न्यायला म्हणलं जाणार म्हणून
जनावर बांधले. तोपर्यंत काकाने आणून घालवलं घरला.
तो आमच्या काकाला आणलं घरी घरी
काका म्हणलं पटतंय का हे? सासरा ठेवलाय बसून खात बसला इथं.
गाड्याची कंडिशन लई इगळी उद्या
नाही पण सगळ्या पाहुण्यासनी माहीत झाले यांना भुका सण होत नाही तर.
आय होती त्यावेळेस हा.
टाय टायमिंगला टायमिंगला जेवण असतं
आईने शिवाय दिल्या
शिव्या द्यायचं ते कोणाला नव्हतं ऐकत.
भूक भूक लागली का आपलं जेवण करणे लय वाट बघत बसायचं नाही बसा बसा पाहुणे बसा
आई होती ते चांगलं होतं. आई लग्न होऊन लेखासने शिव्या देत होती. म्हणून सगळे धाकात होती. आहे का नाही?
मग काय
म्हणून धरपीत नाही पाणी ठोसायला
हम्म.
कोरभर टाक एक बाकर
कर बर का.
बाद झाली थोडी हे इथलं- हे इथलं इथलं आहे ते इथलं टाक
अहो मस्त आहे ते अजून.
पाहुणं जनावर बरी येते का
कोरभर
जनावर चांगली ते
फुगते ते का
किती मी एकटी खायची उरतेच यातली.
बस बस
एवढी घ्या.
सगळं वरती बर्फाने
बस बस
हा
घ्या की एवढी करवर
हा हा
वरतीच नाही बर्फाने
नाही जनावरांचं सगळ्या खायला एक नंबर आहे
शेरडं बी चांगली ते
ते शेळीचं काय बरी व्हायची दिसेना
शेरड आता म, बाहेर सोय ना ती रान उलटून बाहेर गेला का वराडती सारखी रानात पाहिजे म्हणजे पण हाही गळ ही फुकून खाती चांगली
बर
जे सी बी नाही ते एकच घाल लागते दोन चार तेवढं वाहन एक येत
तू कुठं उडतोय जाताना.
वाहनवाली काय करते ती निवारताना ती दमा सुचत नाही ती
कांदा टाक गं.
असं करतो उन्हा घेतनं दोन चार फूट असं कंबरबस काढतो वाहन त्यात पडलंच पाहिजे
भाकर एवढी खावते एवढी घ्या. ते रस संपतायच.
टाक
सारी थोडी काढायची.
नाही तर इथनं थोडा रस्ता करूया आपल्याला आत यायला गाड्या रस्त्याला उभं करायची आपल्याला असं ह्या इथनंच करा पाहू ना दगडापासून
हम्म
कारण जेसीबी यायच्या टायमिंगला तिकडून पळत येते ती मग.
कोण
तुम्ही वाट कराय करचाल जेसीबी आणचाल पण इथं काय चारी उकरून गरज बांधायला लागली का वाटल?
आ घर बांधायचं मग आता सोडतो मी पाहुणं घर पण निवारा पाहिजे का नाही पाहुणं सांगा असं उड्या किती दिवस राहायचं
निवारा पाहिजे थंड वाजते लय.
आपल्याला लय राहिला थोडा एक आपलं दहा पाय जायचं ते खोली एकात पाहिजे है ना
पत्र्याची खोली काढलीच पाहिजे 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 नुसतं करताय आणि पुन्हा गप बसताय आता पाहुणं तुम्हाला माहित आता किती दिवस झालं ही पंधरा दिवस झालं यांचा घराचा गाणं आहे
आ, पाहुण्यानेच कोपट करून दिली की आपल्याला ही.
हा कोपाट पाहुण्यानेच करून दिलं आणि ह्यांना नुसतं पत्र आणायचंय अंगल आणायचं नुसतं गोंधळ चालाय पंधरा दिवस झालं पण आणना ती काय
दांडकी बी त्यांनी जाणली सुते काटवळ बी त्यांनी काढलं.
ए उद्यापासून नादा लागतो रे बघ.
घेऊन.